किचन मध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण वेगवेगळ्या वेग कुकरची वरायटी बघतोय ज्याच्यामध्ये ऑटोमॅटिक म्हणजेच इलेक्ट्रिसिटीवर चालणारा कुकर आहे राईस कुकर आहे हा तसंच तस अशा प्रकारे फ्लिपलॉक वाले पण कुकर आहेत सर्व तर आपण त्यांची ना व्हरायटी बघूया प्राईस बघूया आणि वॉरंटी बघूया तर आपण हा कुकर बघतोय ना तर काका या कुकर बद्दल सांगा हा जोडा वेगळा आणि युनिक वाटतोय एक्झॅक्ट कसा आहे पॅनासॉनिक राईस कुकर आहे हा विथ टाइमर आहे अच्छा आणि आतून एक कोटे एक भांडा आहे त्याच्यात हे आपण राईस फ्लो भाजी वगैरे बनवायला हे काम येते अच्छा प्युअर हे शुद्ध कोटेड चा त्याच्यामध्ये काय पाणी फक्त इकडे पाणी याच्यात टाकायचं आणि फक्त हे पे आहे ओके आणि याच्या पाणी आणि पाणी हे नंतर हे आपलं राईस अच्छा राईस कुकर ऑटोमॅटिक कुकर म्हणजे भातासोबत भाज्या व्हेजिटेबल पण आपण शिजवू शकतो म्हणजे जसं आपण इतर कुकर युज करतो तसाच आहे का हा ऑइल वगैरे टाकून फोडणी देतो त्याच प्रकारे हे बघा ह्याच्यामध्ये ना हे बघा जशी आपण जेवणाला फोडणी देतो ना त्याच प्रकारचा कुकर आहे हा आणि मग नंतर ह्याच्या विथ टायमर आहे ऑटोमॅटिक आणि ऍक्च्युअली ना बॅचलर्स लोकांसाठी वगैरे म्हणजे ट्रॅव्हलिंग साठी वगैरे आहे चांगला तर काय का हे सांगा थोडी माहिती आपण काय काय शकतो रोस्ट स्टेर फ्राय स्टील बॉइल स्टीम सॉटे आणि कुक आणि हे बंद केल्यानंतर पण हे आपलं आहे वॉर्म पण राहील ते गरम राता। गरम आणि हे प्लेन राईस मसाला राईस बिर्याणी आणि हे खीर आणि हे खीर वगैरे पण बनवू शकतात आणि भाज्या सगळे ऑल कसं हँडल कसं करायचं ऑपरेट कसं करायचं थोडं हे लो मीडियम आणि हाय टेम्परेचर टेम्परेचर आहे ते ऑटोमॅटिक बंद होणार आहे हे ऑटोमॅटिकचाही पटा नाही अच्छा म्हणजे झालं की आपण बंद होणार ते खाली टायमर सेट काय बघायची गरजच नाही म्हणजे फक्त टायमर सेट करायचं आणि आता मॅन्युअल असेल त्याच्यामध्ये मॅन्युअल वगैरे मॅन्युअल गॅरंटी कार्ड सगळे समजा इथे कोण आलं हे घ्यायला तर त्याला डेमो दाखवाल ना तुम्ही व्यवस्थित कसं करायचं कसं नाही कारण सहजासहज या कोणाला म्हणजे माहीत नाहीये कुकर नाही तर कंपनीचा माणूस घरी पण येईल आणि दाखवेल करून असेल तरी पण कंपनीचा माणूस घरी पण जाणार आणि अच्छा तर ह्याची काय प्राइस वगैरे वॉरंटी प्राइस आहे आपल्याला सिक्स सिक्स थाउजंड सेव्हन हंड्रेड नाईन्टी फाय सेव्हन नाईन फायव्ह प्राईज आहे त्याच्यात अदर कंपनी पण आहे प्रेस्टीज आहे बजाज आहे भरपूर कंपनी आहे राईस कुकरच्या साठी मग काका आता समजा हा कुकर आहे हा म्हणजे लोकांना कसं गॅसवर न करता इलेक्ट्रिसिटीवर म्हणजे जे लोक समजा बाहेर कुठे चाललेले आहेत जिथे गॅसची सोय हो नाहीये तर त्यांच्यासाठी ना हा राईस कुकर पण येते अच्छा एक दोन माणसासाठी ट्रॅव्हलिंग राईस कुकर पण पॅनासॉनिक येते अच्छा पण ट्रॅव्हलिंगला कुठे पण बाहेर जाऊ शकतो जाऊ शकतो ओके आता नेक्स्ट कुकर बघतोय पण काका ह्याच्याबद्दल थोडं सांगा ट्रॅव्हलिंग कुकर आहे आपलं बार गावी आउट ऑफ कंट्री इंडिया मध्ये कुठे पण गेला ना तर आपलं हे ट्रॅव्हलिंग साठी बेस्ट माणसासाठी हे बेस्ट आहे किंवा बॅचलर्स म्हणू शकतो याला आपलं हे सगळे पोर्टेबल आहे हे काय हि या जेव्हा इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक आहे हे हिटिंग हे इलेक्ट्रिक पिन मध्ये हे हिटिंग होणार आहे आणि हेच भांड्यामध्ये मध्ये आपण जेवण बनवणार हे म्हणजे समजा ना एँ। जे हॉस्टेल मध्ये मुलं वगैरे राहतात ना आई बाबांपासून लांब राहतात तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ कंट्री गेलं कॅनडा युएसए यांचं एक पॉइंटेड असतं एकशे दहा वॉट दोनशे वीस वॉट आपला एक रुपयाची कॉइन घेऊन त्याचा एरो करायचं एकशे दहा आता आपल्या अमेरिकेला मध्ये चालू होणार आहे अच्छा असे दिलेलं आहे ओके म्हणजे आउट ऑफ पण आपला दुसरा घ्यायची गरज नाही डायरेक्ट आपला तिकडे पण आपण चालू थोडं ऑपरेट कसं करायचं दाखवा हे बघा हे ऑन ऑफ चा बटन आहे ऑन आणि हे जेवण बनवायचं परत हे सगळे फोल्डेबल आहे हे बघा पूर्ण ते व्यवस्थित ठेवू शकतो हे बघा मिनी कुकर आहे असा आणि बॅचलर्स लोकांसाठी तर बेस्टच आहे जे हॉस्टेलला वगैरे राहतात ना एकटे राहतात त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी खास आहे ते हे, हे बघा किंवा एक एक किंवा दोन माणसांचं समजा बनवायचं आहे का खिचडी झालं भात झालं ह्याच्यात बनवू शकतो हे बघा पूर्ण फोल्ड झाली आहे ती वायर म्हणजे बॅगेमध्ये एखाद्या कॉर्नरला आरामात ती राहू शकते डायरेक्ट असा आहे हे फोल्डिंग केलं आणि हे ठेवला अच्छा आणि हे फोल्डिंग आहे पॅकिंग झाला आणि हे आपला त्यांचा एक पाऊस येते हे पाऊस मध्ये ठेवला याच्यामध्ये सगळे मदरता येईल बघा हे तेराशे एम एलच्या कॅपॅसिटी आहे हे नूडल्स वगैरे सगळे काय पण बनवत ऑल इन वन सोप वगैरे काय पण आणि हे बॅग असतात अच्छा म्हणजे ती इझिली आपण बॅगेच्या आपल्या कॉर्नर मध्ये पण बसेल एवढं लहान आहे ते ट्रॅव्हलिंगला म्हणजे आकार तसे होऊन होऊ अवेलेबल आहे हे बघा हा झाला पानासोनिकचा राईस कुकर ओके तर आपण नेक्स्ट कुकर बघतोय हा कुकर बद्दल थोडं हे कुकर नवीन आहे आहे कुकर इस्टॉल कंपनीचा हे बघा एक क्लोज ओपन क्लोज ओपन ए प्रेशर एक कु डाकण ठेवलं तर आपलं हे प्रेशर कुकर झाला अच्छा आणि हे काढून आणि हा एक स्टीम लीड ग्लास स्टील त्याच्यात आपलं म्हणजे कढाई कडाई सर पण करू शकता कढाई म्हणून वापरता येईल ऑल इन वन म्हणजे प्रेशर कुकर पण प्लस कढाई पण पण आणि सर्विंग साठी सर्विंग साठी पण अच्छा ही ट्रायप्लाय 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 दाखवा ते बघा हे ट्रायप्लाय बनवलेलं असत म्हणजे काय असतं आत आतमध्ये अल्युमिनियम असतो आणि वरची कोटिंग आहे ना, ना प्लाय आतून बारून दोन्ही साइड स्टील आणि मध्ये एक सीड अल्युमिनियम ची असते आपलं हिट कन्वर्ट आहे बरोबर आपला गॅस इंडक्शन डिश वॉशर ऑल इन वन सगळ्यांमध्ये युज करू शकतो आणि याच्यामध्ये काका तेल पण कमी लागतं तेल कमी लागतं आणि भाजी चिटकत नाही भाजी करत नाही कसं आपण रफ अँड टफ यूज करू शकतो करू शकता इजी टू क्लीन ट्राय प्लायचं आहे आणि ही भांडी आजकाल खूप भरपूर आपल्याला दोन साइज मध्ये कुकर आहे आणि दुसरं त्याच्या मला आपलं एक लिटर पासून आठ लिटर पर्यंत आपल्याला अवेलेबल आहे आठ लिटरिकॉन गास्केट विथ आपला हे स्टीम लेड आपला हे वॉल स्टीम इंडिकेटर इंडिकेटर म्हणजे काय असतं ते स्टीम इंडिकेटर आपलं जेव्हा हे प्रेशर झालं ना हा तर सिटी सोबत हे वॉल्व वरती येणार आणि सिटी वाजली की ऑटोमॅटिक खाली पडणार आपण प्रेशर वॉल ना काही प्रॉब्लेम नाही म्हणजे नाही प्रेशर इंडिकेटर म्हणजे अच्छा ओके तर काका हा ट्रायप्लायचा जो दाखवला तुम्ही आधी त्याची काय प्राइस आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे इस्टॉल ब्रँड आहे इस्टॉल ब्रँड आहे आणि हे पण इस्टॉल ब्रँड आहे आणि हा प्रेस्टेजचा अच्छा तू दाखव प्रेस्टेज प्रेस्टेज आहे पण ट्रायफ्लायची हांडी आहे त्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे ओके हे बघा ही पण ट्रायप्लाय काय बनवायला करा हे कलपणा आणि इंडक्शन युज करॉशर ऑल इन वन आणि ह्याला पण हे किती लिटरचं आहे हे थ्री लिटर्स 3 3 4 हा 3 3 थ्री आणि हा किती लिटर थ्री लिटर ए पण थ्री लिटर थ्री लिटर्स आहे आणि ह्या ए प्रेस्टीज प्रेस्टीचा फायव्ह लिटर्स ट्रायप्ल सेवन वन नाईन झिरो आणि हा ए फोर झिरो एट झिरो आणि हा हां हॉन्डी थ्री सेवन फोर झिरो थ्री सेव्हन फोर हांडी प्लस कुकर आहे का अच्छा हांडी प्लस कुकर आणि हे फोर एट सेवन झिरो फाईव्ह लिटर पाच लिटरचं पाच लिटरचं आहे अच्छा खोलून दाखवा जरा असं आहे हा पण ट्रायप्लायचा आहे ट्रायप्लायचा हे डायरेक्ट पण आपण काय पण बनवलं केलं तर काय चिटकणार नाही म काय ह्याच्यामध्ये काही डबे वगैरे असतात बघा वगैरे पाहिजे आपलं मग ते वेगळे वेगळे घ्यावे लागणार का वेगळे घ्यावे लागणार सोबत येत नाही अच्छा तर हे सगळे जे कुकर बघतोय ना आपण ट्रायप्लाई आणि एक हा पण आहे प्रेस्टिक पण प्रेस्टिचार टू लिटर फ्लिप ऑन आहे फ्लिप ऑन आहे म्हणजे असा केला की ओपन होतो एक एक हाँ। ओपन। हाँ। के एक हे बघा हे क्लोजन ओपन आणि हे असं केला एक क्लोज मग हे म्हणजे ह्याचा धोका वगैरे असं नाही नागरिक लॉक लागला असं काय प्रॉब्लेम नाही हे असं नाही की हे हॅन्डलचं समोरच हे लॉक येणार कुठल्या पण साइडला हे आपण करू शकतं आता काय प्रॉब्लेम नाही हे वर्क केलं तरीच कुकर उघडणार नाही तर उघडणार म्हणजे गरम असेल तेव्हा नका थंड झाला थोडा वेळा मला हे प्रेशर हे रिव्यू सिस्टम आहे हे असं खाली केलं आता हे काय आहे बोलको इसमें आपको देखो इसमें ये जो प्रेशर वॉल है हाँ। अगर समझो आपको लग, यहाँ पे लग रहा है कुकर को कि अगर समझो यहाँ पे आपका <coughs> प्रेशर ज्यादा आ रहा है तो ये पहले इंडिकेट करेगा और ज्यादा जो जितना मैक्सिमम स्टीम रहेगा वो यहाँ से ही रिलीज, रिलीज हो, हो जाएगा, जाएगा। वॉल पे लोड नहीं ही आएगा मतलब वो खुद ही रिलीज हो जाएगा वो खुद ही रिलीज हो जाएगा इतना प्रेशर जो है ना जे हत मधे जामा तो इतना रिलीज होना कुकर उड़ेल कि फुटेल धोका नहीं है चिंतेचं कारण नाहीये काय तर काय का ह्याची प्राइस आणि कंपनी कुठली आहे सांगा ही प्रेस्टेज कंपनी आहे टू लिटर टू लिटर फोर झिरो फोर टू फायव्ह झिरो फोर टू फायव्ह झिरो तर मग किती मिळतील आपल्याला साईज किती लिटरचे मिळतील दोन लिटर तीन लिटर पाच लिटर तीन साइज अवेलेबल पाच लिटर पर्यंत पाच लिटर पर्यंत ओके आणि हे जे बाकीचे कुकर दाखवले ह्याच्यामध्ये पण किती लिटरचे तरी मिळतील आपल्याला मॅक्झिमम मॅक्झिमम आपल्याला दहा लिटर पर्यंत अवेलेबल आहे दहा लिटर पण अवेलेबल अवेलेबल अच्छा म्हणजे समजा कोणाच्या घरी काय आहे आठ लिटर आणि हे रेग्युलर कुकर मध्ये स्टेनलेस स्टीलचा कुकर आपला हे सँडविच बॉटम कुकर आपला दहा पर्यंत अवेलेबल आहे दहा लिटर बारा लिटर हर कंपनी बटरफ्लाय विनोद बर्गर प्रेस्टेज सगळ्या कंपनी कंपनीचा आपल्याकडे अवेलेबल आहे बरोबर